डॉक्टर गिरीश वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणास चौतीस दिवस पूर्ण होत असून पोलीस आता साक्षीदारांचे जबाब न्यायाधीशांसमोर घेत आहेत. पोलिसांच्या तपासाचा संपूर्ण रोख वळसंगकर हॉस्पिटलची प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने हिच्यावर आहे. तिच्या वेगवेगळ्या बँक खात्यातील एक कोटी दहा लाख तीस हजार चारशे ऐंशी रुपयांभोवती तपास केंद्रित होतो आहे. त्यामुळे पोलीस मनीषा मुसळे माने हिचे आर्थिक गैरव्यवहार व त्यातून डॉक्टरांनी तिचे अधिकार काढून घेतल्यानंतर तिनं दिलेली धमकी यातूनच हे प्रकरण घडलं असा पोलिसांचा कयास असून त्या दृष्टीनं तपास केला आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येला गुरुवारी बावीस मे रोजी तेहतीस दिवस पूर्ण झाले. या प्रकरणी घेण्यात आलेल्या साक्षीदारांनी आपल्या साक्षी बदलू नयेत याची काळजी पोलीस घेत असून त्या दृष्टीनं पोलीस आता महत्त्वाच्या साक्षीदारांचे न्यायालयात जबाब नोंदवून घेत आहेत. सुरुवातीला वळसंगकर कुटुंबियातील doctor Uma Valsankar, doctor Ashwin Valsankar, doctor Sonali Valsankar यांच्यासह इतर चौघांचे जबाब नोंदवण्यात आले आहेत. शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी पोलिसांनी तपासाचा फोकस हा मनीषा मुसळे माने हिच्या दिशेनं ठेवल्याचं दिसून येत आहे. त्यातून त्यांची मनीषा मुसळे माने हिची पहिल्यांदा पाच दिवसांची पोलीस कोठडी, त्यानंतर चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी आणि पुन्हा दोन दिवसाची पोलीस कोठडी आणि त्यानंतर चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांनी न्यायालयीन कोठडीच्या काळात मनीषा मुसळे माने हिने केलेले खोटारडे आणि घाणेरडे आरोप कोणते होते, रुग्णालयात अठरा एप्रिलला फाडलेल्या मूळ ईमेलचे तुकडे जप्त करणे आदींचे तपास करण्याचे कारण सांगितले होते. पण पोलिसांनी आता तपासाचा रोख बदलला असून आर्थिक गैरव्यवहाराच्या दिशेने तपास सुरू केला आहे. तिच्या खात्यातील एक कोटी दहा लाख तीस हजार चारशे ऐंशी रुपयाच्या अनुषंगानं पोलीस तपास करतायत. त्यामध्ये प्राप्तिकर न भरताना दाखवण्यात आलेले बँक खात्यातील सत्तर लाख त्रेचाळीस हजार एकशे साठ रुपये आणि आठ एप्रिल दोन हजार बावीस ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात मनीषा हिच्या बँक खात्यात जमा झालेले एकोणचाळीस लाख सत्याऐंशी हजार सहाशे ऐंशी रुपये यावर पोलिसांनी तपास केंद्रित केला आहे.